विशाळगडावर रविवारी झालेल्या हल्ल्यानंतर एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी एकोणीस जुलै रोजी कोल्हापुरात येण्याचं जाहीर केलं. त्यांच्या येण्यामुळे कोल्हापुरातील वातावरण बिघडू शकतं, त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार असल्यानं जलील यांना कोल्हापुरात पाय ठेवू देणार नाही असा स्पष्ट इशारा सकल हिंदू समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. विशाळगडावर रविवारी झालेल्या घटनेच्या निमित्तानं काही समाजाचे नेते सोशल मीडियावर मिशन Kolhapur नावानं पोस्ट टाकतायत, त्यातून जिल्ह्यातील सामाजिक वातावरण बिघडतंय. या पार्श्वभूमीवर आज हिंदू एकता कार्यालयात विविध हिंदुत्ववादी संघटनांची बैठक झाली. या बैठकीनंतर गजानन तोडकर आणि उदय भोसले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. इंडिया आघाडीकडून जाणून बुजून विशाळगड घटनेला राजकीय रंग दिला जातोय असा आरोप करण्यात आला. यापूर्वी कोल्हापुरात लव जिहादच्या घटना घडल्या. प्रभू श्रीरामांच्या घोषणा देणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या बसवर दसरा चौकात दगडफेक झाली. त्यावेळी काँग्रेससह इंडिया आघाडीचे नेते कुठं होते असा सवाल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. विशाळगडावर रविवारी झालेल्या घटनेनंतर एमआयएम नेते इम्तियाज जलील यांनी एकोणीस जुलै रोजी कोल्हापुरात येण्याचं जाहीर केलंय. तसंच त्यांनी राज्यातील मुस्लिम बांधवांना कोल्हापुरात येण्याचं आवाहन केलंय. त्यांच्या भूमिकेमुळे कोल्हापुरातील धार्मिक आणि सामाजिक वातावरण बिघडण्याची शक्यता आहे, त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार असल्यानं इम्तियाज जलील यांना कोल्हापुरात पाय ठेवू देणार नाही. जलील यांनी कोल्हापुरात येण्याचा प्रयत्न केला तर कोल्हापुरी पायतानानं त्यांचं स्वागत होईल असा इशारा देण्यात आला.
आज जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये प्रामुख्यानं <clears throat> Imtiaz Jaleel सातत्यानं देव, देश आणि धर्म याच्याविरुद्ध सतत स्टेटमेंट करतो आणि कोल्हापुरामध्ये घडलेल्या विशाळगडासंदर्भात एकोणीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाला त्यांनी आव्हान केलेलं आहे आणि कोल्हापुरातल्या मोर्चाला यावं. या ठिकाणी येऊन कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचं काम किंवा हिंदू धर्माच्या विरोधात या ठिकाणी जर काही त्यांना स्टेटमेंट केलं तर आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेलं आहे, इम्तियाज जलील जर कोल्हापूरला आला तर कोल्हापुरी प्रसिद्ध पायतान घेऊन त्याच्या स्वागतासाठी आम्ही तयार आहोत आणि एकोणीस तारखेला जर या ठिकाणी जलील आला तर आपण Kolhapur बंदची हाकसुद्धा दिलेली आहे आणि यामध्ये जर कायदा सुव्यवस्था बिघडला तर संपूर्णपणे जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
पत्रकार परिषदेला शिवानंद स्वामी, सुनील सामंत, दीपक देसाई, निरंजन शिंदे, मनोहर सोरप, अर्जुन आंबी, अभिजित पाटील उपस्थित होते.